दर्यापूर तहसील कार्यालयावर काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं धडक देत विविध प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्यात आली. यात श्रावणबाळ, घरकुल योजना, राशन कार्ड यासह विविध प्रश्न आमदार गजानन लवटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रशासनाकडे लावून धरले होते. या दरम्यान मुख्य प्रश्न तो म्हणजे पांधन रस्ता, कारण पावसाळ्यामध्ये शेतीत जाण्यासाठी रस्ते सुरळीत नसल्यामुळं शेतकऱ्यांना शेतीची मशागत व पीक काढण्यासाठी मोठी अडचण निर्माण होते. त्यामुळे या गंभीर समस्येकडे शासनानं तात्काळ लक्ष देऊन प्रलंबित पांधन रस्त्यांची कामं त्वरित मार्गी लावावीत. मंदिर, समाज मंदिर हे नंतर, आधी शेतकऱ्यांचं पांधन रस्ते हे तात्काळ करावेत, असे आदेश आमदार गजानन लवटे यांनी दर्यापूर तहसीलदार व त्यांच्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले.
लोकांचा एकच मुद्दा असते खासदाराले आणि आमदाराले किंवा आम्हाला एखादं मंदिर नाही बांधलं चालेल, आम्हाला एखादं समाज मंदिर नाही बांधलं चालेल, पण आम्हाला शेतात जाण्यासाठी पांधन रस्त्याची गरज आहे.
किती रस्ते झाले मंजूर, किती झाले?
आणि त्या ठिकाणी साहेब काही अतिक्रमण केलेलं आहे, ते अतिक्रमण जे केलेलं आहे ते तुम्ही काढा आणि पांधन एक एक किलोमीटर घ्या ना, पण घ्या आणि प्रत्येक गावाला घ्या त्याचं, कारण पांधन रस्त्याचा मोठा विषय आहे साहेब. लोकांचं एवढं मोठं पीक सगळं वाया जाते, त्यांचं बी बियाणं एवढं मोठं टाकून ते जर ज्यावेळेस आणायला समजा त्यांना रस्ता नाही आहे तर ते काय मजा आहे.
28 रस्ते आपल्याकडे आता पांधन रस्ते मंजूर झालेले आहेत. आता ते जे आहे म्हणजे आजच आणणार आहे 28 आपल्या तालुक्यात.
किती किती आपल्या तालुक्यात नाही, आम्हाला त्याची यादी दिली.
यादी देतो.
हा, देऊन देजा लिस्ट.
साहेब, साहेब, मंजूर जरी झाले पण त्याचा अजून भरपूर कार्यक्रम बाकी आहे. जिल्हा परिषद वाल्याकडून प्रलंबित आहे तो विषय.
आणि त्याच्यातलं जिल्हा परिषद जी आहे, जिल्हा परिषदकडे जे आहे ना, माझ्याकडे जे आहे आता मी विधानसभा आपली जे निवडणूक झाली नाही का, म्हणजे 10व्या महिन्यात मी हे दिलेलं आहे, आदेश दिलेले आहे किती रस्त्याची 14 त्याचे अजून वर्क ऑर्डर त्यांनी जिल्हा परिषदवाल्यांनी केलेले आहे.
प्रत्येक गावातून एक रस्ता घेतलेला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.